म्हणजे तो वाचत नाही आपण, वाचतो सुद्धा, पण फक्त वाचतो, दुसरं काही नाही. परंतु तो बिटवीन the lines म्हणजे तो त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न करत होता की नक्की काय. आणि अनेका लोकांनी जे आहे जे काही सांगितलं की हे असं नाही असं आहे, ते खोडून काढायचं काम जे आहे हरी नरके करत होता, ते खोडून काढायचं काम. त्या ओबीसी मंडल आयोगाच्या चळवळीमध्ये सुद्धा त्याचा फार मोठा वाटा होता. समता परिषदेचा तो आमचा एक आधारस्तंभ होता, वैचारिक आधारस्तंभ होता. आणि मग आजची ही जी काही परिस्थिती सुरू आहे त्यामध्ये तर अगदी पावलं पावली जे आहे मला त्यांची आठवण येते, एकाकी पडल्यासारखं होतं. आज रस्ता तर वैचारिक खाद्य शोधून शोधून त्यांनी जे आहेत कागदपत्र मांडले असते. सत्य काय आहे, हे आहे सत्य, हे आहे सत्य, हे मांडायचं काम त्यांनी केलं असतं. पण असे नाही. ठीक आहे, पण तुम्ही जेवढं शक्य असेल तेवढं वाचा. हरी नरकेंना वाचा, महात्मा ज्योतिराव फुलांची, बाबासाहेब आंबेडकरांची, शाहू महाराजांची पुस्तकं वाचा. ते जयसिंगराव पवार यांनी लिहिलेलं शाहू महाराजांचं किती सुंदर सगळं वर्णन आहे, सगळी माहिती आहे. मंजुश्रीताई पवार त्यांच्या ज्या त्यांची मुलगी आहे किती सुंदर व्याख्यान देते आणि शाहू महाराजांबद्दल बोल. हे का हे हे आपली ही विरासत हे हे आपल्याला पाहिजे आहे. मी तर सांगतो हेच आमचे देव आहेत, माझे देव हेच आहेत. अनेक गोष्टी मगाशी सांगितलं कांबळे साहेबांनी की महात्मा ज्योतिराव फुल्यांचं तृतीय रत्न जे आहे सामाजिक नाटककार महात्मा ज्योतिराव फुलेच पहिले. सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे त्या संदर्भात त्यांनी कितीतरी लिहिलेलं आहे, त्यांनी त्यांचं काम. सावित्रीबाई फुल्यांचं जे नायगाव त्यांचं जन्मस्थान, जिथे आम्ही ते त्यांचं स्मृतीस्थळ उभं केलेलं आहे, ही कल्पना जी आहे मला सांगितली ती नरकेंनी सांगितली, हरी नरकेंनी, की भुजबळ साहेब हे असं असं आहे. म्हटलं आपण जाऊन बघूया काय आहे ते. आणि आम्ही बघितलं घर एकदम पडलेलं होतं आणि आपण काय म्हणतो ना, धान्य ठेवायचं पेय वगैरे असतं ते म्हणजे कोठार, ते सगळं तसंच. आणि मग म्हटलं नाही आपण याचा जीर्णोद्धार करायचा. मग त्या गावातली इतर सगळी घरं पाहिली आणि असाच एक आर्किटेक्ट शोधला आणि कसं ते घर असेल तसंच्या तसं ते आज उभं केलं. जिथे आज सगळे मोठे म्हणजे पवार साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, सगळे जाऊन जे नतमस्तक होतात. आणि मग तिथे काय काय ठेवायचं, ती जुनी भांडी अमुक अमुक ती सुद्धा त्यांनी गोळा करायची, हरीने गोळा करायची.
किंवा महात्मा फुल्यांच्या वाड्यामध्ये असलेले महात्मा फुले बसतात ते कसे लिहित असतील, तो चौरंग ते लिहायचे ते सगळं त्यांनी गोळा केलं. महात्मा फुल्यांचे ते अक्षर, ते मोडी असेल, ते इंग्रजी असेल, ते आणखी काय असेल, ते सुद्धा त्यांनी शोधून ते त्यांनी तयार केलं. कष्ट करावे लागतात सहजासहजी. ते सत्यशोधक समाजाचे होते. त्या फोटोची पूजा करता करता पाण्याचे ओघळ जे आहेत ते त्या चित्रावरून गेले आणि त्याच्यामुळे असं वाटायला लागलं होतं की ती दाढी आहे, तर ती दाढी नव्हती. आणि मग ते सगळं चित्र जे आहे ते आम्ही एका आर्टिस्ट करून ते बरोबर तयार करून घेतलं आणि ते आणि त्यांच्याबरोबर सावित्रीबाई फुल्यांचं सुद्धा चित्र. नंतर अलीकडे काय आपलं फार सोपं आहे. सावित्रीबाई फुले म्हणजे एक गोल असं तोंड करून टाकायचं, एक सुंदर बाई एक निर्माण केली, झालं सावित्रीबाई फुले. आडवं कुंकू लावलं, सावित्रीबाई फुले. हातामध्ये शिवपिंड दिली की अहिल्याबाई होळकर, तलवार दिली तर जिजामाता, नाहीतर झाशीची राणी. पण हे खरे फोटो कसे असावेत, कसे असतील ते सुद्धा त्यांनी शोधून काढलं. आणि मग ते फोटो जे आहेत ते Maharashtra सरकारनं ऑथेंटिक महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलांचे फोटो म्हणून आपण प्रसिद्ध केले. आणि मग सर्व शाळांमध्ये, कॉलेजमध्ये जे आहे ते वाटण्यात आले. तर फुलांच्या बाबतीत पण बाबासाहेब आंबेडकरांचे जे आहेत फोटोबायोग्राफी जे आहे Maharashtra सरकारच्या वतीनं हरीनं प्रसिद्ध केली. बाबासाहेब आंबेडकरांचे वेगवेगळे फोटो कधी काळचे कुठून कुठून शोधून काढले आणि त्याचे जे आहे त्यांच्या सर्व छायाचित्रासहित जे आहे ती फोटोबायोग्राफी भारत Maharashtra सरकारच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आली. महात्मा ज्योतिराव फुलांच्या असतील सगळ्यांचे ही पुस्तकं जे परत परत पुनर्प्रकाशित करणं, त्याच्यामध्ये आणखीन काय भर टाकतायत, आणखीन काय भर टाकतायत, हे सगळं तो करायचं. संशोधन त्याचा महत्वाचा विषय असेल. लिहिणारे तर खूप लिहितात, पण मुळात जाऊन संशोधन, आपण म्हटलं की नाही हे असं आहे म्हणजे आपण म्हणतो हे असं आहे, पण हे असं आहे की नाही का वेगळं आणखीन काय आहे हे शोधायचा प्रयत्न जो आहे हरी करत होता. पूर्वी जे आहेत अनेकांच्या घरामध्ये पूर्वी महात्मा ज्योतिराव फुलांचे फोटो आहेत, हे प्रचंड मोठे अशी दाढी वगैरे लावलेली आहे. आणि नंतर हरीने शोधून काढलं, ते मला वाटतं पंढरीनाथ पाटील यांच्याकडे ते सगळं काहीतरी जुना एक काहीतरी फोटो होता, पंढरीनाथ सीताराम पाटील असं त्यांचं नाव आहे. आणि त्यांनी फार त्यांनी सुद्धा महात्मा ज्योतिराव फुलांवर पुस्तक लिहिलं त्या काळी, काहीतरी म्हणजे आता जवळजवळ शंभर वर्ष झाली असतील त्याला. तर त्यावेळेस विशेषांक यांचा प्रकाशन समारंभ नुकताच पार पडला. ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला ते उत्तमराव कांबळे, ज्यांनी हा विशेषांक तयार केला ते प्राध्यापक शैलेश त्रिभुवन, सुनीता त्रिभुवन, श्रीकांत जेनी, मुनशेट्टीवार, संगीताताई नरके, अनिल नरके, बाळासाहेब कर्डक, माझ्या बांधवांनो, भगिनींनो, सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो, कारण एक अतिशय कमी वेळाची नोटीस देऊन तुम्ही मोठ्या प्रमाणावर जे आहे त्या कार्यक्रमाला हजर आहे. पण अशा कार्यक्रमाला काही फारसे लोक हजर राहतातच अशातला भाग नाही. किंबहुना हा आपला प्रांत नाही, आपण कशाला जायचं हा विचार जो आहे सगळे करत असतात, पण आपण सगळे आला. हरी नरके यांच्याबद्दल यापूर्वी सुद्धा आम्ही खूप वेळा बोललो, आजही सुद्धा आपण त्यांच्याबद्दल ऐकलं. अतिशय कमी वयामध्ये हरी आपल्याला सोडून गेला. थोडासा हट्टी होता, त्यामुळे आम्ही किती सांगितलं की इथे औषध घे किंवा इथे हॉस्पिटल, अगदी त्या लीलावती हॉस्पिटलला सुद्धा त्यांना ॲडमिट केलं होतं. तर नंतर जे आहे तब्येत सांभाळावी लागते आपल्याला, शेवटी आपली तब्येत आपणच सांभाळायची असते. हा सतत बोलतच राहिला, जात असला, फिरत राहिला. अर्थात आम्ही सुद्धा त्याला कामाला लावतच होतो. किंबहुना हरी, त्याच्यानंतर उत्तमराव कांबळे आणि रावसाहेब कसबे या तिघांना आम्ही Maharashtra भर त्यांची व्याख्यानं देण्यासाठी पाठवलं. मला असं वाटतं पंचवीस ते तीस शहरामध्ये किंवा जिल्ह्यांमध्ये हे तिघेजण प्रत्येक दोन ते तीन तास बोलायचं दिवसभर. भूमिका आणि आपण आज आपली भूमिका याचं विश्लेषण जे आहे ते उत्तम प्रकारे ते करत होते. त्यांना सांगितलं की आपल्याला तुम्हाला इथे जायचं, की ते जायला तयार असायचे. कधी कारने जायचे, कधी आगगाडीने जायचे, पण हे तिघेही जायचे, कधी नाही म्हणायचे नाही. रावसाहेब कसबांचं सुद्धा वय तसं झालेलं आहे, डोळ्यांना थोडंसं जे आहे दिसण्यामध्ये अडचण निर्माण झालेली आहे, तरी सुद्धा ते जायचे. उत्तमराव पण जायचे, हरी जायचे. मागे मी सांगितलं की एका कार्यक्रमामध्ये मी असताना आणि एका मीटिंगसाठी हरी, मला असं वाटतं समता परिषदेचीच आमची एक मीटिंग होती आणि तिथे हरी त्या मीटिंगला येण्यासाठी हरी निघाला आणि वाटेतच म्हणजे आमच्या एम ई टी कॉलेज, त्या एम ई टी कॉलेज आमचं जे इन्स्टिट्यूट त्याच्यात सुद्धा तो ट्रस्टी होता. एक अनेकांना माहिती नाही, पण तो ट्रस्टी होता आमचा त्या कॉलेजचे, जे पाच सात ट्रस्टी त्यातली हरी एक ट्रस्टी होता.
आणि तिथे तो यायला निघाला आणि अचानक मी कार्यक्रमात असतानाच मला कळलं की असं काहीतरी झालेलं आहे त्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्येच, जिथे एशिया एशियन हार्ट इन्स्टिट्यूटच्या जवळच अगदी. मी अजितदादा होते माझ्या शेजारी कार्यक्रमाला, म्हटलं असं असं, ते म्हणाले नाही नाही असं कसं काय होईल. आणि मी परत परत म्हणजे आम्ही दोघी शॉकमध्ये होतो. आणि नंतर मग कळलं की नाही त्यांना नेलं हॉस्पिटलमध्ये वगैरे, पण ते नंतर आम्ही तो कार्यक्रम सोडून धावलो तिकडे, परंतु तोपर्यंत सगळं संपलेलं होतं. म्हणजे प्रत्येकाला जायचंच आहे, काही कोणी काही इथे अमरपट्टा घेऊन आलेला नाही, पण कधी जावं याला सुद्धा काहीतरी प्रमाण असायला पाहिजे. आणि हरीने ज्या तब्येतीची काळजी कधी घे केलीच नाही. शेवटी जे व्हायचं झालं. आपल्यामुळे किती लोकांचं काय नुकसान होतं हे त्या माणसाला कळलं पाहिजे. हरीला ते कळलं होतं की नाही मला माहित नाही. ते त्रिभुवन प्राध्यापक डॉक्टर शैलेश त्रिभुवन आणि सुनीताताई त्रिभुवन यांचे सुद्धा आभार मानतो. अशीच आणखीन का अनेक पुस्तकं जे आहेत हरी नरकेच्या बाबतीमध्ये नक्की यापुढे सुद्धा लिहिली जातील. मी जे बोललो त्याच्यापेक्षा कितीतरी बोलता येईल अशी परिस्थिती हरी नरकेंच्या बाबतीत होते. आपण सगळे आलात त्याबद्दल मी आपला मनापासून आपले आभार मानतो आणि हे सक्षम समीक्षा केल्याबद्दल त्रिभुवन फॅमिली सुद्धा मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. स्वातंत्र्य दिलं Maharashtra चं छत्रपती शिवाजी महाराजांनी. कोणी आम्हाला लिखाणाचं स्वातंत्र्य, कोणी आमच्या मुलींना शिक्षणाचं स्वातंत्र्य, कोणी आम्हाला आरक्षण दिलं, कोणी सामाजिक काम केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्यांचा अभ्यास करून जे आहे जे संविधान लिहिलं, त्याच्यामुळे तुम्ही आज बोलू शकतो, मी बोलू शकतो, लिहू शकतो. हे सगळं जे आहे त्याच्यामुळे आहे. आता अलीकडे तर फारच अडचणीचा काळ आलेला आहे आणि तो ओबीसीच्या दृष्टीनं फार अडचणीचाच आहे, सुरू आहे. त्याला म्हणतात जिसकी लाठी उसकी भैंस, असंच सगळं चालू आहे. आता आरक्षण जे आहे, आमचं म्हणणं आमचं आरक्षण वाचवा आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. मग काहींचं म्हणणं नाही, आम्हाला याच्यातच पाहिजे. अरे पण याच्यात चार वेळा जे आहे आयोगाने ते नाकारलं. या आयोगामध्ये सुद्धा एकदा हरी नरके जे आहे ते सन्माननीय सदस्य होते एका आयोगामध्ये.
त्यांचा त्याच्यात अभ्यास होता की हा कायदा असा आहे, कायदा असा आहे, कायदा असा आहे, त्याचे पुरावे हे आहेत. आता कोणी ऐकायलाच तयार नाहीये. ठीक आहे, हा भाग वेगळा आहे. ही लढाई लढावी लागेल. ही गोरगरिबांची लढाई, ही लढाई एका जातीची लढाई नाही आहे, एका माळी जातीची लढाई नाही आहे, एका धनगर जातीची लढाई नाही आहे, एका वंजारीची लढाई नाही आहे. ही लढाई तीनशे चौऱ्याहत्तर लहान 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 जातींची लढाई आहे. या त्यांची मुलं शिकतायत, कोणाला तरी एखाद्याला नोकरी लाग, सगळ्यांना शक्य होत नाही. लोकांच्या डोक्यात असं टाकलं की आरक्षण मिळालं तर शंभर टक्के नोकऱ्या लागल्याच. असं झालं असतं तर आज बाबासाहेब आंबेडकरांनी जे दलित समाजाला संविधानात्मक आरक्षण दिलं, त्यातले डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, कलेक्टर, एस पी सगळं झाले, पण आज सुद्धा नाशिकच्या झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन बघ कोण आहे? दलित समाजच आहे. झाली गरिबी दूर? कारण आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. तो ते जे दबलेले आहेत, पिचलेले आहेत, असे जे घटक आहेत त्यातल्या काही लोकांना तरी संधी देऊन इतरांच्या बरोबर आणायचं आणि मग ते लोक जे आहेत आपल्या समाजाला पुढे आणण्यासाठी प्रयत्न करतील. हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. गरीब हटव आज सुद्धा एखादा कांबळे असेल किंवा एखादा दलित समाजाचा कार्यकर्ता असेल, तो भले इथे एक कोटी रुपये कमव कमीत असेल, पण गावात गेल्यानंतर त्याला अजूनही त्या जुन्या जमान्याचीच वाग वर्तणूक त्याला मिळते, वागणूक त्याच्या नशिबी येते. आजही बाबासाहेब आंबेडकरांचं तर काय सांगा, कपडे सुद्धा नवीन म्हणजे घ्यायला गेले कपडे तरी वापरायचे नाहीत त्यांनी नवीन कपडे, लंगोटीवर जायचं आहे. आणि ते सुद्धा नवीन कपडा घेतल्यानंतर तो चिखलात टाकायचा, चिखलात तो मळायचा, तो एकदम जुना झाला असंच करायचं आहे. आणि मग त्याची लंगोटी करायची आणि मग ती बाबासाहेब आंबेडकरांनी नेसून मग शाळेत जायचं नवीन कपडा.